नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ असणार आहे आपला भीमाशंकर ज्योतिर्लिंगचा. तर bhimashankar jyotirlinga जे pune जिल्ह्यात येतं तिथे आम्ही या श्रावण महिन्यात गेलेलो, पण काही पर्सनल कारणांमुळे मी हा व्हिडिओ अपलोड करू शकलो नव्हतो. तर आता व्हिडिओ अपलोड करत आहे. तर मित्रांनो, चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आता आपण मुलुंडवरून निघालेलो आहे भीमाशंकर इथे जायला. तर भीमाशंकर हे jyotirlinga जे आहे हे pune जिल्ह्यातील खेड या तालुक्यात येतं आणि आता आपल्याला तिकडे जायला जवळपास पाच ते सहा तास दाखवत आहे आणि सुमारे दोनशे किलोमीटर हे अंतर आहे मुंबईपासून. आणि आपण पनवेल, लोणावळा, तळेगाव या मार्गाने आपण भीमाशंकरला जाणार आहोत. मित्रांनो, गुगल मॅपवर हे जे दोनशे किलोमीटर अंतर आहे हे आम्हाला पाच ते सहा तास दाखवत आहे, पण आपण जरा फिरत फिरतच जाणार आहोत, त्यामुळे आपल्याला थोडा अधिकच काळ लागू शकतो. आणि इथे तुम्ही बघू शकता थोडा थोडा पाऊस चालूच आहे, त्यामुळे खूप मजा येते आहे प्रवासात. आणि आता आपण तळेगावला पोहोचलेलो आहोत आणि तळेगावचा एम I D सीतून आपण रस्ता दाखवतो आहे. इथून आपण आता भीमाशंकरला जाऊया. आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि आम्हाला आता भूक लागलेली आहे, त्यामुळे आता कुठेतरी थांबून आपण नाश्ता करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे एक मध्ये एक मिसळ हाऊस दिसत आहे. इथे आपण मिसळ खाऊया. असा काहीसा परिसर आहे आणि इथे बघू शकता एकदम झणझणीत अशी मिसळ आपल्याला दिसते आहे. तर तुम्ही पण या नाश्ता करायला. आपला चहा नाश्ता करून झालेला आहे आणि थोडे आपण पुढे निघून आलेलो आहोत भीमाशंकरच्या रस्त्यामध्ये, पण आता आपण इकडे ट्रेकिंग करणार आहोत. हे बघा, इकडे हा जो डोंगर दिसत आहे छोटासा, इकडे आपण ट्रेकिंगसाठी आलेलो आहोत आणि आता आपण वर आलेलो आहोत या डोंगरावर आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं दृश्य इथून दिसत आहे. ते बघा, आपण मगाशी जी गाडी आपली इथे खाली होती ती इथून केवढीशी दिसत आहे बघू शकता तुम्ही. आणि समोर सुंदर असं एक पाण्याचा प्रवाह पण दिसत आहे आणि हवा पण खूप शुद्ध आहे इथे आणि खूप जोरात हवा वाहते आहे.
तर थोड्याच वेळात आता आपण इथून निघूया. मित्रांनो, या जागेचं नाव काय मला माहीत नाही, पण खूप सुंदर असं ठिकाण होतं हे. आणि आता आपण पुढे आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे पवनचक्क्या दिसत आहेत बऱ्याच प्रमाणात. तर याचा सुद्धा आनंद आता आपण घेऊया. आणि bhimashankar अजून पण अडतीस किलोमीटर दाखवत आहे, म्हणजे आपल्याला अजून एक ते दीड तास लागेल, पण तोपर्यंत आपण या पवनचक्क्यांचा आनंद लुटूया. तुम्हाला जर या जागेचं नाव जर तुम्हाला माहीत असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ते बघू शकता पवनचक्क्या खूप सुंदर दिसत आहेत आणि बरेच लोक इथे थांबत होते, त्यामुळे आम्ही पण थोडे थांबलो इथे बघायला पवनचक्की. आणि बघू शकता bhimashankar अजून चौतीस किलोमीटर आहे. आणि अशी वेडीवाकडी वळणं घेत आपण थोड्याच वेळात भीमाशंकरला पोहोचू. भीमाशंकरच्या परिसरामध्ये आपलं स्वागत झालेलं आहे मित्रांनो, हे बघा. आणि हा पूर्ण अभयारण्याचा भाग आहे, त्यामुळे इथे जंगलच आहे पूर्ण. आणि इथे आता आपण मंदिरापासून एक सहा ते सात किलोमीटर अंतरावर आहोत आणि इथे आपण एक रूम घेतलेला आहे आणि इथे फ्रेश वगैरे होऊन आता आपण मंदिराकडे जाणार आहोत. कारण आता वाजलेले आहेत तीन आणि आम्हाला किती वेळ लागेल ते आम्ही सांगू शकत नाही, कारण श्रावण असल्यामुळे बरीच भाविक इथे आलेले आहेत. तुम्हाला पण भीमाशंकरच्या जवळपास कुठे रूम हवा असेल तर तुम्ही इकडे राहू शकता आणि हे अंतर जवळच आहे मंदिरापासून आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आहेत तुम्हाला राहण्यासाठी. आणि आता आपण पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहोत आणि श्रावण असल्यामुळे की काय माहीत नाही, पण याच्या पुढे आपल्या गाड्या जायला परवानगी नाही आहे. इथून आपल्याला आता आपली एस टीची लालपरीने आपल्याला पुढे जायचं आहे, त्यामुळे आता आपण गाडी इथे पार्क केलेली आहे आणि आता आपण या एस टी बसने आपण bhimashankar मंदिरापर्यंत जाणार आहोत. आपला एस टीचा प्रवास आता सुरू झालेला आहे आणि तीन ते चार किलोमीटर अंतर आहे हे मंदिरापर्यंतचं. त्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं लागतील. आणि हा पूर्ण अभयारण्याचा भाग असल्यामुळे खूप इथे धुकं पण आलेलं आहे आणि जंगल तर आहेच, जसं तुम्ही बघू शकता. आणि विजिबिलिटी खूप कमी झालेली आहे इकडे. आणि बघा आता आपण पोहोचलेलो आहोत bhimashankar मंदिराच्या परिसरामध्ये.
मित्रांनो, आपण सगळेच जाणतो की bhimashankar हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मंदिर आहे आणि आपल्या महाराष्ट्रात अशी तीन jyotirlinga आहेत, त्यापैकीच हे आहे. आणि ते बघू शकता पूर्णपणे धुकं वाढतच चाललेलं आहे, त्यामुळे आता आपण थोड्याच वेळात मंदिराकडे पण जायला निघूया. आणि ते बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची दुकानं सुद्धा आहेत, तर तुम्हाला काही शॉपिंग वगैरे करायची असेल तर ते पण तुम्ही करू शकता. मित्रांनो, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे चार आणि आता आपण इथून मंदिराकडे जाण्यासाठी लाईन लावलेली आहे. आता बघूया आपल्याला मंदिरात दर्शन घ्यायला किती वेळ लागतो ते, कारण श्रावण असल्यामुळे खूपच जास्त गर्दी आहे इकडे. आणि तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी आहे इथे. तर आम्ही लाईनीमध्ये थांबलेलो आहोत. चला तर मित्रांनो, आता पुढचं दर्शन घेऊया. आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपलं दर्शन होईल आता. आणि बघू शकता तुम्ही, हे आहे शंकराचं bhimashankar हे प्रख्यात असं मंदिर. हे तुम्ही बाहेरून बघू शकता, असं दिसतं आहे.
पुढे तुला.
मित्रांनो, मंदिराच्या आत फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला ज्योतिर्लिंगाचं दर्शन तर नाही दाखवू शकणार, पण हे तुम्ही बघू शकता इथून हा असा सभामंडप दिसतो आहे. आणि आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत आणि खूप सुंदर असं दर्शन झालं. तुम्ही पण कधी इथे आला असाल आणि तुमचे काही एक्सपिरियन्सेस असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. आता साडेसहा वाजलेले आहेत, म्हणजे आपल्याला दर्शन घेण्यासाठी सुमारे दोन ते अडीच तास लागले. मित्रांनो, मंदिराच्या बाहेरचा परिसर असा काहीसा दिसतो आहे आणि मंदिर धुक्यामध्ये खूपच छान दिसत आहे आणि आमचं दर्शन पण खूप सुंदर झालं. आणि तुम्ही पण केव-, केव्हा इथे आलात तर तुम्ही पण इथे bhimashankar मंदिराला नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.